हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? मी पण आहे मजेत. तर चला, आता शाळा सुरू झालेली आहे, रुटीन सुरू झालं आहे आणि उलट सुट्टीमध्ये असं झालं की थोडासा आराम, थोडंसं शेड्यूल डिस्टर्ब झालं, त्याच्यामुळे ब्लॉग वेळेवर पडत नव्हते. पण आता ब्लॉग वेळेवर पडणार आणि कसे पडतील याचा मी प्रयत्न करत राहणार आहे. तर आता निघालेली आहे शाळेमध्ये, सगळं आवरलं आहे. माझा दोन दिवस सुट्टी होती. काल बकरी ईद होती, त्याची सुट्टी होती सोमवारची आणि शनिवारी तर हाफ डे होता. रविवार असे तीन दिवस सुट्टी मिळाली. थोडंसं खूप थोडंसं म्हणण्यापेक्षा खूप रिलॅक्स वाटलं. घरातली बरीचशी कामे आवरली गेली आणि सकाळीच आज मुलींना शाळेमध्ये आता पाठवलंय आणि आता मी पण निघालेली आहे. तर चला, माऊचा आलाय ड्रेस.
काढू का मी?
काढ ना, काढ.
कात्री.
कात्री. तर चला, शाळेतून आल्यानंतर बरीचशी कामे उरकलीत आणि थोडंफार किराणा राहिलेला होता आणायचा. तर मी आत्ता जस्ट माऊला आणायला गेले होते दुसऱ्या घरी आमच्या, तर किराणा घेऊन आले येता येता आणि माऊने आणले किंडर जॉय. किंडर जॉय किती महाग झाले, पन्नास रुपयाला किंडर जॉय झाले, त्याच्यात पाच कॅडबरी आल्या असत्या.
काय म्हणते आई?
काय ग, किंडर जॉय घ्यायची काही गरज होती का असं म्हणते दिव्या.
बघायचं का याच्यात काय? चला बघूया किंडर जॉय काय.
तर चला बघूया माऊनी काय निघतंय माऊच्या किंडर जॉय मध्ये,
झाड निघलं तर रडा.
काय सरप्राईज आहे माऊ दाखवतीये आपल्याला.
मम्मी मला भीती वाटली. कसा फोडू मग आता हे? हा, हे दिसलं दिसलं. अं? घोडा, ये मला घोडा, मला आवडला घोडा.
दाखव.
ए थांबा बघू ही चिलटी. चला बघायची चिलटी.
एवढ्या छोट्या छोट्या खेळण्या देतात मुलांना उल्लू बनवायचं काम आहे.
चला हे बघूया आपला घोडा. आपला घोडा कसा,
खाण्याचं राहतं बाजूला, फक्त खेळणी काय निघते त्यात याच्याकडेच लक्ष असतं.
हे कसं जोडायचं हे घोडा
तर किराणा लावायचा आहे मला, स्वयंपाक करायचा आहे, खूप सारं काम मला करायचंय.
नाचायचंय.
मध्ये मध्ये बोलत जायचं नाही माऊ. आता झालंय रुटीन सुरू शाळेचं, असं डोकं फनफन करतं शाळेतून आल्यानंतर.
कुकीला जेवू घातलं पहिलं आणि नंतर बाकीचे कामं उरकली. आज विशेष असं काहीच केलं नाही. पाऊस दोन तीन दिवस झाले पावसाने खाडा केलाय. परवा तर मी बाहेर कुंड्या ठेवल्या होत्या इंडोर प्लांट्सच्या. पाऊस आला आला असं वाटलं आणि पाऊसच गेला. पाऊस आजही नाही आला. आणि हे वाळायला बांधले मी इथं. कुकी हॅलो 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 माझे बाला, हॅलो माझे बाला, हॅलो कुकी कुकी कुकी. सकाळी सकाळी खूप म्हणजे खूप धावपळ होते, कारण दोघींचं मॉर्निंग स्कूल असतं दिव्याचं आणि <laughs> आत्ता आत्ता देतीये. दे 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 माझे बाला, माझे बाला. साडेसात साडेआठ तिकडे बोलायला लागली का मग तिला लाड येतोय. काय बाळा, काय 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 माझे बाल आहे, माझे गोड बाल आहे, सोनूला बाल आहे, माझे हन्नू आहे. साडेसात साडेआठला दोघींना जावं लागतं. साडेसातला दिव्याला जावं लागतं, साडेआठला माऊला जावं लागतं. दोघींच्या वेळा वेगवेगळ्या आहेत आणि दोघींना स्टॉपवर सोडावं लागतं. खूप गडबड गोंधळ होतो. टिफिन त्याच्या आधी रेडी करायचे. माऊचं तर सगळं आवरावं लागतं, माऊला अजून आवरता येत नाही. कुकी गप्पा बस. आणि कामाला मावशींचा तर प्रॉब्लेम असा झालाय की मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवलेलं होतं, ती मावशी तिचं काहीतरी प्रॉब्लेम होता फॅमिली म्हणून सोडून गेली. आणि आता ह्या ज्या नवीन लावून दिल्यात हे जस्ट पाच दिवस झालेत कामाला लावलेल्या. चांगलं करतात पण बऱ्याच गोष्टी समोर उभा राहून करून घ्याव्या लागतात, सांगाव्या लागतात व्यवस्थित. तरच म्हणजे काय होतं, सुरुवातीला थोडं रुटीन बसूपर्यंत त्यांच्याही काही गोष्टी लक्षात येत नाहीत, प्रत्येक वेळेस सांगावं लागतं. तर त्यांना मी सांगितलं की आता सकाळी लवकर येत जा. साडेसातला, आज तर साडेसातलाच आलेल्या होत्या, पण इतकं छान आवरलं, साडे साडेनऊ पर्यंत आवरलं त्यांचं. खूप छान हवा सुटली आहे गार. तर आणि माझं पण इतकं आवरलं छान, साडेआठ वाजता तर माझं पूर्ण रेडी झालं होतं सगळं. आणि त्याच्यानंतर मी किरकोळ कारकोळ कामं करत बसले, भांडे लावले, भांडे झालेले होते तर भांडे पुसून लावले. जे संध्याकाळचं काम असतं ते सकाळीच झालं. आणि एकदम निवांत शाळेमध्ये गेले, म्हणजे अशी फार काय गडबड होत नाही. एकदा गडबड कुठपर्यंत होते जोपर्यंत मुलींना पाठवत नाही तोपर्यंत. एकदा त्या गेल्या ना मग मला आवरायला फास्ट एकदम उरकून जातं. त्यात त्यात कामवाले जर आलेले असेल तर मग घरातली सफाई होऊन जाते, बाहेरची सफाई होऊन जाते पटकन, आणि सगळंच एकाच वेळेस आवरतं, त्याच्यामुळे खूप छान वाटतं. आणि बरंचसं काम उरकून घेतात त्या. स्वयंपाक जर झालेला असेल तर ओटा गॅस धुवून काढणं, परत डस्टिंग करणं, झाडून पुसून बाहेरचं आतलं किरकोळ जे काही कामं असतील सगळे सगळे करतात. आणि बाथरूमसुद्धा घेतात स्वच्छ करून. परत आपण जे सांगाल ते दळण म्हटलं तर दळणही करतात. पण आहे तोपर्यंतच मी, कारण मग नंतरही घरी थोडंसं कधी कधी प्रॉब्लेम येतो, कोणी नसतं. मग मी आहे तोपर्यंत त्यांच्याकडून सगळे कामं करून घेते आणि त्यांच्यासोबत मी करते. माझंही आवडतं पटकन फास्ट. तर चला आता लागायचं स्वयंपाकाला. हो बाळा,
हे कसं जोडू हे सही पाठ ते हे कसं जोडू ना घोडू को नाही जमत हे लई कसं.
त्याच्यामध्ये बघ ना, त्या याच्यामध्ये त्या चित्र नाही का, ताई ताईकडून बघ. आता स्वयंपाकाला लागणार आहे. उद्या काय करायचं नियोजन त्याचं आजच करावं लागतं. डब्यांना काय द्यायचं मुलींना इतका भयानक प्रश्न राहतो, रोज काय द्यावं. आणि असं माऊ तसं काही नाही, माऊचं ॲडजस्ट होऊन जातं, खातात दोघे पण भाज्या पण कुठल्याही दिल्या तरी. पण मी पण थोडंसं व्हरायटी ठेवत असते. एक दिवस ग्रेव्हीची भाजी, एक दिवस काळी भाजी, काळा मसाला करून ठेवलेला असतो, मी नेहमीच सांगते तुम्हाला. तो मसाल्यामध्ये मग एक दिवस सोयाबीनची भाजी होते, एक दिवस शेवभाजी होते आणि थोडी कमी तिखट करायची, मस्त लागते. परत पनीर पनीर होतं एक दिवस, एक दिवस इडली करते, कधी कधी उत्ताप्पा असतात, एक दिवस पराठे करते आणि असं काहीतरी वेगळं प्रत्येक वेळेस तेच तेच नाही ठेवत. सात आठ दिवस सात दिवसाच्या याच्यामध्ये मेनू थोडासा चेंज करत राहते. सारखी पोळी भाजी नसते, त्यांनाही कंटाळा येतो, मग एखाद्या वेळेस पावभाजी होते. तर आता उद्या करणार आहे पराठे. अगो अगोदरच ठरवून ठेवावं लागतं मला रात्री काय करायचं आहे उद्या. तर चला घेते आवरून. आता ब्लॉगला व्यवस्थित सुरुवात केलेली आहे. ब्लॉगमध्ये खूप जास्त डिस्टन्स झालं होतं मध्यंतरी आणि केलंही नाही मी, थोडंसं सुट्टी होती म्हटलं चला थोडंसं रिलॅक्स. तर आता लागते कामाला. किराणा आणलेला लावलाय आल्या आल्या जस्ट. मी काय पिशव्या भरून ठेवलेल्या मला अजिबात आवडत नाहीत घरामध्ये आलं का पहिल्या पिशव्या रिकाम्या करत असते.
हे आहे घोडा,
आणि माऊचा झाला तयार घोडा.
तो असा पण होऊ शकतो खाली आणि हे वरती पण जाऊ शकतो.
हो असं पण होतो माऊ? अरे बापरे, खूप छान. असा होतो का? हा तर महाबळेश्वरचा घोडा वाटतोय.
ए मला खूप आवडते घोडे.
व्हाईट पाहिजे होता ना पण.
ए रे युनिकॉर्न लय हसते सगळ्यांनी.
तर चला bye, good night, sweet dream.